अवेअरनेस करता.
मागे ना, मागे ना.
मागे ना तुम्ही. दर्शन हो, तू ये ना बाजूला.
त्यांना रिक्वेस्ट करून बघा की कसं नाही घेणार.
आता पाठवा घरी, घरी पाठवा.
गेटच्या बाहेर मतदार.
चला आता निघा.
बाजूला होऊन जातो.
मतदानाचा उत्साह, ज्या पद्धतीने मतदार स्वयंस्फूर्तीने बाहेर पडत होते, म्हणजे मी आज जुन्या नाशकामध्ये आणि काही भागामध्ये बघितलं की दुपारी 12 आणि 1 वाजता 300-300 लोक रांगेमध्ये होते आणि अजून खूप वेळापर्यंत मतदान चालणार आहे. तर आणि बऱ्याच ठिकाणी मशीन स्लो होते, त्या पद्धतीने मतदान होत नव्हतं, त्यामुळे लोकांना उन्हाचा सामना करावा लागत होता. तर मी भालेकरच्या बाहेर उभी आहे, तर तिथेही माझ्या लक्षात आलं की एक 3-4 मिनटं आधीच ते गेट बंद करून गेलं. 8-10 लोक मतदानापासून वंचित राहिले. लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे, परंतु आणखीन मतदान चांगल्या पद्धतीने झालं असतं जर तो वेग राहिला असता तर. नियोजनामध्ये तर आम्ही कुठे कमी पडलो नाही. सकाळी 7पासून लोक बाहेर आहेत. आता त्याच्यामध्ये ज्या काही यावेळेला चुका झालेल्या आहेत त्याच्यावरती लक्ष देऊन पुढे ते सुधारले. महाविकास आघाडीची जबरदस्त सगळीकडे लहर दिसून आली आणि आपण बघितलं की दिंडोरी असेल, नाशिक असेल किंवा धुळे असेल, तिन्ही ठिकाणी आमचे उमेदवार विजयी होणार आहेत हे स्पष्ट आहे. नाशिकमध्ये मतदानाची टक्केवारी बिलकुल कमी नाही. माझ्या माहितीप्रमाणे 60 ते 64% हे मतदान होईल आणि जो सगळा ट्रेंड येतो त्याच्यानुसार हे मतदान खूप चांगल्या पद्धतीने झालं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं उत्स्फूर्तपणे मतदान झालेलं आहे.